कल्याण शिवाजी चौक येथून आम्ही महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी निघालो. पुढे आम्ही भिवंडी, वाडा, विक्रमगड, कासामार्गे महालक्ष्मी या ठिकाणी गेलो. महालक्ष्मी मंदिर विवळवेढे डहाणू तालुक्यात पालघर जिल्ह्यात आहे. हे मंदिर कल्याणपासून शंभर किलोमीटर जवळपास आहे. कल्याणहून तुम्ही गुजरात मार्गे ही जाऊ शकता. या ठिकाणी जाताना आम्ही खूप मजा केली.
सारा दिन में बंद बंद अखियों से मिलती है, सपने में मिलती है, थोड़ी मेरी सपने में मिलती है।
चाहने मुझे किती.
नदी का किनारा ये चंचल हवा, हवा के साथ साथ।
अरे रुकना, ये तो कल्याण
ये मौसम नदी का ये चंचल हवा।
किनारा. वादा करो नहीं छोड़ोगे तुम मेरा साथ, तुम हो
मैं भी हूँ, छुओ छोड़ो देखो करो नहीं यूं ही तुम
बात,
जहाँ तुम हो वहाँ हम हैं, जहाँ हम भी हैं। बोलो नहीं मेरी
साया ही अपने साथ था, साया ही अपने साथ. अरे मना बोलू ते ना. दादूस दादूस गाडी करतो.
हा
जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी याद में खुद को न भूल पाएंगे. बस that's all.
हसी मजा करत करत महालक्ष्मी मंदिर कधी आले ते आम्हाला समजले नाही.
विचारलो विचारलो हो.
गाडी जात आहे.
हा, ओळख करून दे ना एकेकांची. हा, हे आलेले आहेत आता, हे आले आहेत आमचे सहकारी एनकाउंटर स्पेशलिस्ट.
हे प्रदीप जगदन सर आणि हे कलाटे सर.
एक्चुअली जब भी मैं सांस लेता हूँ टक करके मैं अपनी वापस आता हूँ, अपनी सांसों को मैं रोक सकता हूँ, करके मैं निकल जाता हूँ.
आता आम्ही आलो. आता आम्ही
मेरा नाम सिद्दीक है, बाबा सिद्दीक.
बाबाजी.
समझ में आ रहा है कि नहीं बे?
आता समोरच महालक्ष्मी मंदिर डहाणू येथील हे समोर असणारं हे सुंदर असं मंदिर आणि या ठिकाणी राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या तिन्ही राज्यातून भाविक दर्शनासाठी येतात. महालक्ष्मी मंदिर येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक यात्रा भरते. खूप दिवस चालणारी ही यात्रा या भागामध्ये प्रसिद्ध आहे. आणि इथेच बघू शकता, हे समोर प्रसाद घेण्यासाठी सर्व साहित्य आहे.
बोलणं तर करता येतं आपल्याला.
बाजीगर मध्ये कसं अशा टोपीवाला आहे ना, कोणत्या पिक्चर मध्ये?
नवीन आपला सस्पेन्स असतो ना, हेरगिरी वाले असे घालतात टोप्या. हा पूर्वीचा देवान तो तसंच असायचा ना एजंट.
एक फोटो मारा बरं. हो, एक फोटो मारा ना त्यातच.
त्यातच हा
ग्रुपवर टाका ना सगळं. यो दे, मी काढतो तुझं.
हाँ वो चलेगा वो.
हे आमचे मित्रपरिवार, हे आता होईल की आमचे हे हे सर आहेत मोकाशी सर आणि ते या सर या. आणि ह्याच्या पुढे आपल्याला अलाउड नाही आहे, अलाउड नाही याच्या पुढे. चला चपला कुठं काढायच्या असेल तिकडे जागा.
पुढे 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 पुढे.
चला डॉक्टर डॉंग डॉक्टर डँग यांची मंदिरात भेट.
उधर से जाना पड़ेगा मेरे ख्याल से, उधर से जाना पड़ेगा ना. हाँ चल आजा. जब तक लेता है तब तक ले सकते हैं.
हम्म बरोबर बरोबर.
हाँ क्या नीचे कुछ स्किप भी कर सकते हैं मतलब, है ना?
हम्म
तू तेरा चालू रख ब्लॉग जो भी है.
हम्म.
अरे नहीं, अब या कपल नहीं जाते.
अपने इधर अलाउड नहीं, अपने इधर अलाउड नहीं भाई, अपने इधर अलाउड नहीं ना.
આ બાજુ તો આવો ને આપણે તો. હે, કઈ બાજુ?
जोर से बोलो जय माता दी, साचे बोलो.
महालक्ष्मी माते की.
अरे घे, बदली होणार आहे. नाही, रिटायर झाला तू, घे आता फोटो. अरे जाऊ दे जरा, का बीट पडा रे, अर्धाच बीट पडाला.
यो
मंदिराचं नाव आलं पाहिजे सर, मंदिराचा. हा.
ओके. हा येते.
इकडे बघा, बर्थडे बर्थडे बॉय मध्ये.
चला मी मी घेतो, थांबा थांबा पाट. हा.
आले.